वोट दे के, वोट दे के सब अपना फर्ज भी निभाओ रे.
पंधरा ते वीस दिवसापासून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये विविध राजकीय पक्षाचा प्रचार सुरू होता. काल पाच मे रोजी प्रचाराचा समारोप करण्यात आला. सहा मे रोजी माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशानुसार सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील मतदान करण्यासाठी शहरात जिल्ह्यामध्ये मतदानाचे साहित्य आपल्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देऊन मतदान केंद्राकडे रवाना केले. यावेळी मतदानाच्या पेटी घेऊन जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाहनाची व्यवस्था करण्यात आली होती. सायंकाळी सर्व मतदान केंद्रावर मतदान यंत्र पोचतील अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती कुमार यांनी दिली. सर्व मतदान अधिकाऱ्यांनी आपापलं साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्राकडे प्रस्थान केलं आहे. सर्वांची जेवणाची व इतर व्यवस्था केली आहे, अशी माहिती यावेळी जिल्हाधिकारी यांनी दिली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.